नमस्कार, मी सिनियर ॲडव्होकेट भरत भाऊराव देशमुख, राहणार जळगाव. जळगाव शहरात मागील 47 वर्षापासून वकिली व्यवसाय करीत आहे. माझ्याकडे सुरुवातीपासून तर आजपर्यंत सुमारे 20 ज्युनियर ॲडव्होकेट माझ्या हाताखाली काम करतात. एक प्रकारे वकिली व्यवसाय हा माझा उद्योगच आहे. त्यामुळे या उद्योगामध्ये मी ज्युनियर ॲडव्होकेटची चांगला वकील होण्याकरता जडणघडण करीत असतो आणि त्या योगाने त्यांना प्रॅक्टिसमध्ये पुढे आणत असतो. मराठा उद्योजक महाअधिवेशन जळगाव 2025 हे जळगाव येथे होत आहे. तर या निमित्ताने मगरपट्टा जळगाव, मगरपट्टा पुणेचे सतीशजी मगर हे या उद्घाटक म्हणून लाभलेले आहेत आणि अशा व्यक्तीच्या हस्ते या महाअधिवेशनाचं उद्घाटन होत आहे. ही खरोखर कौतुकाची बाब आहे. त्याचप्रमाणे या अधिवेशनाला इतर अनेक मान्यवर देखील उपस्थित राहणार आहे. हे अधिवेशन 20 एप्रिल 2025 रोजी सकाळी 9 वाजेपासून तर संध्याकाळी 6 वाजेपर्यंत छत्रपती संभाजीराजे नाट्यगृह, जळगाव येथे होत आहे. आणि या निमित्ताने जळगाव शहरातील आणि महाराष्ट्र राज्यातील संपूर्ण उद्योजक जे अत्यंत नामांकित त्यांच्या उद्योगामध्ये आहेत, हे सर्व या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्यांचे मौल्यवान मार्गदर्शन आणि विचार याबद्दल आपल्याला ते मार्गदर्शन करतील. समाजामध्ये अनेक तरुण उद्योगाकडे वळण्याकरता इच्छुक असतात, पण त्यांना योग्य मार्गदर्शन मिळत नसल्याने त्यांना उद्योगामध्ये भाग घेता येत नाही. तर ह्या नवीन उद्योजकांना देखील त्यामध्ये भाग घेऊन ते ज्या उद्योगामध्ये इच्छुक आहेत त्यामध्ये त्यांची भरभराट कशी होईल, त्यांना त्याबाबतचं मार्गदर्शन लाभेल. आणि म्हणूनच मी आपणा सर्वांना पुनश्च एकदा आवाहन करतो की आपण 20 एप्रिल 2025 रोजी होणाऱ्या उद्योजक महामेळाव्याला हजर होऊन तो मेळावा यशस्वी करावा आणि त्याप्रमाणे त्यांना त्या मेळाव्यात आपण हिरिरीने भाग घ्यावा. याशिवाय आपल्या सोबतचे जे इतर तरुण असतील त्या तरुणांना देखील त्या ठिकाणी येण्यासाठी आवाहन करावं. म्हणजे या ठिकाणी हा मेळावा आपल्या उपस्थितीने आणि आपल्या मार्गदर्शनाने अत्यंत चांगला सफल होईल अशी माझी इच्छा आहे. मला दोन मुलं आहे. माझा मोठा मुलगा आर्किटेक्ट आहे, तो देखील त्याच्या उद्योगामध्ये नामांकित आहे. धाकटा मुलगा ॲडव्होकेट दर्शन देशमुख हा 20 वर्षापासून माझ्यासोबत वकिली करत आहे. त्याच्याकडे देखील सुद्धा 10 वकील त्याच्या हाताखाली ज्युनियर म्हणून काम करतात. मोठा मुलगा आर्किटेक्ट विशाल देशमुख याच्या हाताखाली त्याची 17 लोकांची टीम कार्यरत आहे आणि ते या सगळ्यांना घडवत आहेत. त्यामुळे माझ्यासोबत माझी दोन्ही मुलं म्हणजे आर्किटेक्ट विशाल देशमुख आणि ॲडव्होकेट दर्शन देशमुख हे सुद्धा हजर राहणार आहेत. आणि आमचे जे होतकरू जे ज्युनियर आहेत किंवा ज्यांना उद्योगात इंटरेस्ट आहेत हे देखील त्या ठिकाणी हजर राहणार आहे. त्याप्रमाणे मी आपल्याला सर्व आवाहन करतो. धन्यवाद.